Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
लालपरीत जीवघेणा प्रवास, कुंभोज परिसरातील प्रवासी वाहतुकीची गंभीर समस्या. कुंभोज तालुका हातकणंगले येथे लालपरी एस टी बसमधून क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक होत असल्याने ती चर्चेचा विषय ठरली आहे. प्रवाशांची संख्या पन्नासच्या मर्यादेपेक्षा अधिक म्हणजे शंभराहून जास्त असल्याचे चित्र दिसत आहे. दररोज कुंभोज परिसरातून इचलकरंजी, पेठ वडगाव आणि कोल्हापूर येथे शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि अन्य प्रवासी मोठ्या संख्येने प्रवास करतात. एस टीच्या अपुऱ्या गाड्यांमुळे एकाच बसमध्ये प्रवाशांची संख्या मर्यादेच्या दुपटीने वाढली आहे. महिलांसाठी अर्धे तिकीट आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास या योजनांमुळे प्रवाशांची संख्या अधिकच वाढली आहे. यामुळे परिणामी कोणत्याही अपघातासारख्या घटनेची शक्यता नाकारता येत नाही. शासनाच्या नियमानुसार एका बसमध्ये पन्नास प्रवाशांपेक्षा अधिक प्रवास करू नयेत, परंतु ग्रामीण भागात हे नियम धाब्यावर बसवले जात आहेत. या समस्येवर तोडगा म्हणून एस टी महामंडळाने कुंभोज परिसरातील बस सेवा वाढवावी आणि प्रवासी वाहतुकीसाठी स्पष्ट नियमावली तयार करावी, अशी मागणी कुंभोज व परिसरातील सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.